पाचोरा येथील आमदार किशोर पाटील यांनी मार्केट कमिटीच्या जाहीर सभेमध्ये विरोधकांची टीका केली. शेतकऱ्यांसाठी सोबत येणे, मार्केटसाठी सोबत येणे आणि शेतकऱ्यांसाठी विरोध करणं, तसेच जे प्रश्न विरोधकांनी मला विचारले तेच प्रश्न मी त्यांना विचारण्यासाठी प्रयत्न केला, पण त्यांनी वेगळंच प्रसिद्धी लावल्यामुळे राजकारण वेगळ्याच रूपात गेलं. आमदार किशोर पाटील यांनी मार्केटवर सत्ता आल्यापासून आज मार्केट कमिटीची महत्त्वाची मीटिंग झाली. यावेळेस विरोधकांवर चांगलेच टीकेचे जोड मारले. भडगाव येथील कृषी मेळाव्यात आमदार किशोरआप्पा पाटील यांनी माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, अमोल शिंदे यांच्यासह माजी खासदार उन्मेष पाटील यांच्यावर टीकास्त्र सोडले.
व्यापार नाही, अशा लोकांना त्यांनी जागा दिल्या फक्त पैसे घेऊन घेऊन की त्यांचा अडत दुकानाशी देखील संबंध नाही. अशा लोकांकडून पैसे घेऊन त्या जागा विकल्या. मला इतके लोक मग दुसरीकडे जायची गरज नाही. माझ्या जिथला आबा तुकाराम गजानन डेरीवाला माझ्या गावाचा, अहो त्यांच्याच दुकानाची नुसती मागची लांबी वाढवायची, पैसे घेऊन टाकले आणि प्रशासक बदलून गेले. आता आम्ही कशाला करू? ते लोक आमच्याकडे, आम्ही त्याला पैसे दिले. यार म्हटलं बाबा मला काय सांगतो आता, ते कायद्याने जर करता येत नसेल तर नाही करता. एवढा सोडा, हे ठीक आहे बाबा, तू घेतलं तुला लक लागो, तुम्हाला ते घेतल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. देणं तुमच्या आयुष्यात माहित नाही, घेणं तुम्हाला आयुष्यभर माहिती आहे, हे सगळ्या दुनियाला माहिती आहे. तर आज निदान तिथे बसून आज जी मार्केट कमिटीचे सभापती जीव काढून सांगत होता, किंवा मी जेव्हा तुम्हाला इलेक्शनला समोर आलो त्यावेळेस मी सांगत होतो की ही बाजार समितीची एक इंच ही जागा मी जाऊ देणार नाही. बांधवांनो, जेव्हा मी त्याच्यात घुसलो तर ती जागा ऑलरेडी विक्री झालेली होती. दोन वर्ष हे प्रशासक बसले, यांना शुद्धही नाही की ही जागेची खरेदी कधी झाली. यांनी कुठलाही विषय त्या ठिकाणी पाहिला नाही. जर त्यांनी ती जागेकडे लक्ष घातलं असतं ना तर आज आमच्यावर किंवा सभापतीवर कोर्टात जाऊन पैसा खर्च करून आम्ही पैसे द्यायला तयार आहोत हे सांगायची आवश्यकता भासली नसती. मी आपल्याला आजही शब्द देतो, जो जे वचन, जो शब्द मी बाजार समितीच्या इलेक्शन मध्ये दिलाय तो शब्द माझा आजही कायम आहे की लक्ष न देणारा दिलीप वाघ आहे आणि घेणारा अमोल शिंदे आहे, पण तुमच्या सगळ्यांच्या वतीने ही प्रॉपर्टी परत आणणारा हा किशोर आप्पा आहे हे सांगण्यासाठी बांधवांनो मी या ठिकाणी सांगतोय. शेतकी संघाची तीच परिस्थिती आहे. एका बाजूला भडगावचा शेतकी संघ, इतक्या प्रगतीच्या दिशेने जात आहे की ते पाचोऱ्यानंतर भडगावला आडत दुकान ओपन करताय, कोळगावला त्यांनी गोडाऊन बांधलंय. अडीच हजार क्विंटल ज्वारी, पंचवीस हजार क्विंटल ज्वारीची खरेदी ते शेतकी संघ करताय. ते उद्या कोल्ड स्टोरेजची व्यवस्था करायची भाषा करतायत, आणखी वेगवेगळ्या सुविधा निर्माण करण्याची भाषा करताय. आणि दुसऱ्या बाजूला दिलीप भाऊ, अख्ख्या हयातीभर तुमच्या ताब्यात असलेलं शेतकी संघ, ज्या सुकडू अण्णांचं नाव तुम्ही घेत होतात ना, ज्या सुकडू अण्णांनी ते पाचोरा शेतकी संघाला एक वेगळं वैभव प्राप्त करून दिलं की महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा शेतकी संघ असलेला हा पाचोरा तालुका होता. आज त्या शेतकी संघामध्ये नगरपालिकेची थकबाकी सत्तर लाख रुपये आहे. ती नगरपालिकेची थकबाकी तर सोडा, तुम्ही लोकांचा पगार दिला नाही, ती प्रॉपर्टी तुम्ही कशा भावाने विकली, आजही तो तुम्ही त्याच्यात किती मलिदा खाल्ला याच्यावर मला भरपूर बोलायचंय. पण मी जेव्हा तसं तिकडे ब्रेक दिला होता ना, तसं आजही ब्रेक घेतो, कारण असं ऐकलं की तुम्ही मैदानात उतरणार आहात. तुम्ही मैदानात उतरले की तुम्ही असं सांगितलं की कपडे फाडायची भाषा करतो का बाबा? आता कपडे फाडायची भाषा नाही करणार, आता वस्त्र हरणाची भाषा करेल. राहिला प्रश्न अंतुर्लीला येऊन जाईल. भाऊ, मी तुमच्या शेजारीच राहतो, इतक्या लांब कशाला जाता चार एक किलोमीटर? मी तिथंच आहे फरलांगवर. आणि जर तिथं पोलीस गाडीला तुम्ही घाबरत असाल तर मी दररोज सकाळी साडेसहा सात वाजता ग्राउंडवर असतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.